नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण वर्ग दहावा याचे गणित भाग एक आणि गणित भाग दोन या दोन्ही विषयाचे एक एक मार्क, एक एक गुणाचे, दोन दोन गुणाचे असे सेपरेट सेपरेट क्वेश्चन घेणार आहोत. आणि एक युनिट वाईज समजा प्रत्येक धड्या वाईज आपण क्वेश्चन घेणार आहोत आणि गुणा गुणाप्रमाणे एक आज आपण एका गुणाचे पहिल्या पाठाचे म्हणजेच गणित भाग दोनचे समरूपतेचे दोन एका एका गुणाचे क्वेश्चन घेणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, त्रिकोण ए बी सी व डी ई एफ हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत, त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर दिलंय आपल्याला. त्रिकोण area of triangle A B C व area of triangle D E F यांचं गुणोत्तर एक जसे दोन दिलेलं आहे. आणि त्रिकोण ए बी सी मध्ये आपल्याला ए बी दिलेली आहे, तर त्रिकोण डी ई एफ मधली डी ई काढायची आहे. बघा लक्ष द्या, दोन त्रिकोण दिलेत ए बी सी, हे समभुज असल्यामुळं याच्या तिन्ही बाजू कशा असणार, सारख्या. आणि तिन्ही बाजू सारख्या असल्यामुळे त्याचे तिन्ही पण कोन हे साठ साठ अंशाचे असणार. समभुज त्रिकोणाचे सर्व कोन सारख्या मापाचे असतात. आणि दुसरा आहे डी ई एफ, याच्या बाजू काही पण असू जा, पण त्या समभुज बाजू आहेत डी ई एफ, याचे पण कोन हे साठ साठ अंशाचे किंवा समान मापाचे असणार. आणि ह्या दोन त्रिकोणामध्ये जर एकमेकांचे कोन समजा साठ साठ अंशाचे आहेत तर हे दोन त्रिकोण आपल्याला समरूप दाखविता येतात. आणि जर हे दोन त्रिकोण समरूप दाखविता आले तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे त्यांच्या बाजूच्या प्रमाणामध्ये असतंय. तर बघा, त्रिकोण ए बी सी व डी ई एफ मध्ये या दोन त्रिकोणामध्ये आपण कोणते बी दोन कोन घेतले तर कोको कसोटीनुसार आपल्याला ते दोन त्रिकोण समरूप दाखविता येतात. जर कोन ए बरोबर कोन किंवा एकरूप कोन डी हा साठ साठ अंशाचा आणि कोन बी हा एकरूप आहे कोन ई सी, हे पण साठ साठ अंशाचे. वाटलं त्याचे कारण लिहा, समभुज त्रिकोणाचे कोन.
समभुज त्रिकोणाचे कोन. हे दोन कोन जर एकरूप आहेत तर हे दोन त्रिकोण आपण काय करू शकतो? समरूप दाखवू शकतो. म्हणजेच त्रिकोण ए बी सी हा समरूप आहे त्रिकोण डी ई एफ ला. हे दोन त्रिकोण जर समरूप असतील तर यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर म्हणजेच area of triangle A B C छेद area of triangle D E F यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे आपण बाजू बरोबर घेऊ शकतो. आणि आपल्याला दिलेली बाजू कोणती आहे? ए बी. तर ए बी बरोबर काय आहे ना? D E. ह्याची घेतली ए बी छेद डी ई. आता याच्या बाजूच्या प्रमाणामध्ये गुणोत्तर घेतल्यानंतर बाजूच्या वर्गाच्या प्रमाणात असते हा, म्हणजे कोणत्या पण दोन बाजू किंवा तीन बाजू कोणत्या घेतल्या, बी सी बरोबर ई एफ यांचा वर्ग येणार, म्हणजे एरिया ऑफ ट्रायंगल आणि क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे एक छेद दोन. ए बी दिलेली आहे, ए बी किती आहे? चार, म्हणजे चारचा वर्ग बरोबर डी ई चा वर्ग. आता हे दोन तिकडं छेदामध्ये तिकडं अंशामध्ये जाणार आणि हे डी म्हणजे तिरकस गुणाकार, डी ई चा वर्ग बरोबर हे चारचा वर्ग गुणिले दोन, दोन्ही बाजूला वर्गमूळ घ्यायचं, वर्गमूळ घेऊ. वर्गमूळ घेतल्यानंतर डी ई बरोबर हे, हे दोघांचे वर्ग वर्ग कटले तर काय येणार? तर चार आणि वर्गमुळात दोन, म्हणजे आपलं उत्तर डी उत्तर हे बरोबर आहे. बघा दुसरा क्वेश्चन आपल्याला काय दिलेला आहे, जर त्रिकोण एबीसी आणि पी क्यू आर हे दोन त्रिकोण जर समरूप असतील तर आपल्याला हे त्यांनी दिलेलं आहे आणि एबी आणि पी क्यू यांचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. तर दिलेलं काय आहे ते घेऊ आपण. चार क्षेत्रफळ एबीसी त्रिकोण एबीसी बरोबर पंचवीस क्षेत्रफळ कोणाचं? त्रिकोण पी क्यू आर. हे आपल्याला काय आहे त्यांनी हे दिलेलं आहे, दिलेले. जर आपण हे चार इकडे पंचवीसच्या छेदामध्ये नेले आणि म्हणजे यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तराचं प्रमाण आपल्याला मिळणार आहे. म्हणजे हे बघा area of triangle A B C छेद area of triangle P Q R, area of triangle P Q R आणि हे पंचवीस छेद हे चार इकडे छेदामध्ये जाणार तिकडे अंशामध्ये असल्यामुळे. आणि आता आपण याला हे दिलेलं आहे आणि दोन त्रिकोण समरूप दिलेले आहेत, म्हणजेच त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण पी क्यू आर. हे दोन त्रिकोण काय दिलेले? समरूप दिलेले आहेत. जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे बाजूंच्या वर्गाच्या प्रमाणामध्ये असते. म्हणजेच area of triangle A B C area of triangle P Q R बरोबर ए बी चा वर्ग आणि इकडं पी क्यू चा वर्ग. याचं काय? समरूप त्रिकोणाच्या क्षेत्र क्षेत्रफळाचे प्रमेय, त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचे प्रमेय. हे झालं तुमचं कारण. आता आपल्याला हे दिलेलं आहे, म्हणजे यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे काय? पंचवीस छेद चार. आणि यामध्ये कोणती बाजू दिलेली नाही, काही नाही, म्हणजे ए बी चा वर्ग आणि पी क्यू चा वर्ग. जर आपण दोन्ही बाजूला वर्गमूळ घेतलं तर दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊ. बघा, दोन्ही बाजूला वर्गमूळ घेतलं तर ए बी बरोबर ए बी छेद पी क्यू बरोबर काय येणार? पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि चारचं वर्गमूळ दोन, म्हणजेच ए बी पी क्यू बरोबर पाच जसे दोन. हे आपलं उत्तर म्हणजेच पाच जसे दोन हे आपलं सी पर्यायाचं उत्तर बरोबर आहे. Area of triangle A B C आणि पी क्यू आर यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर त्यांच्या बाजूच्या प्रमाणात. आपल्याला क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे किती? पंचवीस छेद चार. हे पंचवीस छेद चार आणि ए बी चा वर्ग छेद पी क्यू आर चा हे पी क्यू चा वर्ग. दोन्ही बाजूला वर्गमूळ घ्यायचं, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊ. दोन्ही बाजूला वर्गमूळ घ्यायचे. दोन्ही बाजूला वर्गमूळ घेतलं तर ए बी छेद पी क्यू बरोबर पाच छेद दोन, म्हणजे पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि चारचं वर्गमूळ दोन. ए बी जसे पी क्यू बरोबर पाच जसे दोन.
हे आपलं सी नंबरचं उत्तर. बघा तिसरा क्वेश्चन, तिसऱ्या क्वेश्चन मध्ये काय दिलं, त्रिकोण एबीसी आणि हे समरूप आहे त्रिकोण पी क्यू आर ला आणि त्याचा त्रिकोण एबीसी चा ए कोन पंचेचाळीस चा दिलाय आणि त्रिकोण पी क्यू आर चा क्यू कोन सत्याऐंशी अंश दिलेला आहे. तर आपल्याला एबीसी मधल्या सी कोनाचं माप काढायचं आहे. हे दोन त्रिकोण आपल्याला काय दिलेत त्यांनी, समरूप दिलेत, म्हणजे त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर हे आपल्याला काय त्यांनी दिलेलं आहे, हे दिलेलं आहे. जर हे दोन त्रिकोण समरूप असतील तर समरूप त्रिकोणाचे संगत कोन एकरूप असतात, म्हणजेच कोन ए ला एकरूप कोन पी, कोन बी ला एकरूप कोन क्यू आणि कोन सी ला एकरूप कोन आर. हे काय आहे याचं कारण, समरूप त्रिकोणाचे त्रिकोणाचे संगत कोन, संगत कोन हे समरूप त्रिकोणाचे संगत कोन आहेत. मग याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे एचं माप, एचं माप किती आहे पंचेचाळीस अंश आणि क्यूचं माप दिले, क्यूचं म्हणजेच बीचं माप आहे, बीचं माप किती आहे किंवा काय घ्या डायरेक्ट त्रिकोण एबीसी मध्ये, त्रिकोण एबीसी मध्ये आता बघा त्रिकोण एबीसी मध्ये ए कोनाचं माप आपल्याला दिलेलं आहे, ए कोनाचं माप किती दिलेलं आहे पंचेचाळीस अंश आणि क्यू कोनाचं माप दिले, क्यू कोनाचं माप म्हणजेच बी कोन हा क्यू कोनाला एकरूप आहे, म्हणजेच बी कोनाचं माप किती आहे आपल्याला सत्याऐंशी अंश. जर त्रिकोण एबीसी मध्ये तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणजे ए प्लस त्रिकोण बी प्लस कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. हे त्रिकोणाच्या सर्व कोनांच्या माप मापांची बेरीज, त्रिकोणाच्या सर्व कोनाच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. त्याच्यातला एक कोनाचं माप आपल्याला दिले पंचेचाळीस अंश अधिक बी कोनाच्या मापाचं माप दिले सत्याऐंशी अंश आणि सी कोनाचं माप आपल्याला काढायचे. सत्याऐंशी आणि पंचेचाळीस या दोघांची बेरीज सात आणि पाच बाराला दोन, हातचाला एक, बारा आणि एक तेरा म्हणजे एकशे बत्तीस अंश कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश. हे बत एकशे बत्तीस तिकडे गेल्यावर मायनस होणार, म्हणजे कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश मायनस एकशे बत्तीस अंश, म्हणजेच कोन सी बरोबर एकशे ऐंशी मधून एकशे बत्तीस गेले म्हणजेच अठ्ठेचाळीस अंश, अठ्ठेचाळीस अंश हे आपलं उत्तर आहे. बरं, जर त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण डीईएफ हे दोन त्रिकोण काय दिलेत आपल्याला समरूप दिलेले आहेत आणि त्याच्यामधला एबीसी मधला ए कोन हा अठ्ठेचाळीस अंश दिलाय आणि डीईएफ मधला आपल्याला डी कोन काढायचा आहे. जर समजा आपल्याला हे दोन त्रिकोण कोणते, त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण डी ई एफ म्हणजे त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण डी ई एफ हे दोन त्रिकोण आपल्याला काय दिलेले आहेत? समरूप दिलेले आहेत. हे काय आपल्याला दिलेलंच आहे त्यांनी. जर दोन त्रिकोण हे समरूप असतील तर त्याच्या संगत कोन हे एकरूप असतात. म्हणजेच संगत कोन, कोन ए ला एकरूप कोन कोणता असणार? डी. आणि आपल्याला काढायचं आहे फक्त डीच कोन. हे ए सोबत एकरूप आहे. ए चं जर माप अठ्ठेचाळीस अंश असेल तर डी चं माप किती असेल? अठ्ठेचाळीस अंश. हे काय आल्याचं? समरूप त्रिकोणाचे त्रिकोणाचे संगत कोन म्हणून ते एकरूप आहेत. आता कोन ए चं माप आपल्याला अठ्ठेचाळीस अंश आहे. किती? अठ्ठेचाळीस अंश. तर कोन डी चं माप किती असेल? अठ्ठेचाळीस अंश. हा क्वेश्चन मार्च दोन हजार बावीस ला आलेला आहे. दोन त्रिकोण आपल्याला समरूप दिलेले आहेत. हा जुलै दोन हजार बावीस ला आलेला क्वेश्चन आहे आणि त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच त्यांचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर area of triangle P Q R छेद area of triangle S T U ह्या दोघांचं गुणोत्तर दिलंय आपल्याला चौसष्ट छेद एक्क्याऐंशी. हे आपल्याला काय त्यांनी हे दिलेलंच आहे, हे दिलेलं आहे. आणि ते दोन त्रिकोण आपल्याला कसे दिलेले आहेत? समरूप दिलेले आहेत. म्हणजे त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण एस टी यू हे दोन त्रिकोण जर समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे बाजूंच्या वर्गाच्या गुणोत्तरामध्ये असते. म्हणजेच area of triangle P Q R छेद area of triangle S T U हे बाजूच्या प्रमाणात. समजा पी क्यू चा वर्ग, पी क्यू बाजू घेतली तर इकडे खाली कोण येणार? एस टी, एस टी चा वर्ग हे आपल्याला दिलेलं आहे. पण त्यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे, ते आपण घेऊ. चौसष्ट छेद एक्क्याऐंशी बरोबर पी क्यू चा वर्ग आणि एस टी चा वर्ग. दोन्ही बाजूला वर्गमूळ घेतलं, दोन्ही बाजूला वर्गमूळ घेतलं म्हणजे पी क्यू छेद एस टी बरोबर काय आलं? चौसष्ट वर्गमूळ आठ आणि एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ, म्हणजेच पी क्यू जसे एस टी बरोबर आठ जसे नऊ हे आपल्याला उत्तर आलेलं आहे. आणि इथं कारण लिहा, दोन्ही बाजूस काय घेतलं? वर्गमूळ. दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊ तर आपलं उत्तर आठ जसे नऊ, आठ जसे नऊ कुठे आहे? ए, पर्याय ए.